नमस्कार, मी शीला पाटील, Shidoriमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहे ज्वारीचे पापड. पारंपरिक पद्धतीमध्ये ज्वारी 2 ते 3 दिवस भिजवून त्यापासून पीठ करून नंतर पापड केलं जातं. पण आज आपण भाकरीच्या पिठापासून 15 ते 20 मिनिटात तयार होणारं, दुप्पट तिप्पट फुलणारं आणि खमंग खुसखुशीत असं पापड करायचं आहे. ही पद्धत खूप सोपी आहे आणि अगदी नवशिके सुद्धा सहज करू शकतील. चला तर कसं करायचं ते पाहूया. झटपट बनणारे ज्वारीचे पापड करण्यासाठी आपण इथं 1 वाटी ज्वारीचं पीठ घेतलंय. आपण भाकरी करण्यासाठी जे ज्वारीचं पीठ वापरतो तेच पीठ घेतलेलं आहे. 1 वाटी ज्वारीच्या पिठासाठी मी इथं पाव चमचा पापडखार घेतलेला आहे. पापडखार घालणं गरजेचं आहे, त्यामुळं एकदम खुसखुशीत पापड तयार होतात. पाव चमचा ओवा, 1 चमचा तीळ, पाव चमचा हिंगपूड आणि चवीनुसार मीठ. इतक्या साहित्यापासून करायचं आहे. तुम्हाला जिरं आवडत असेल तर पण जिरं घालू शकता. आता गॅसवरती एक पातेलं किंवा कढई घ्यायचं. त्यामध्ये ह्या वाटीनं आपण ज्वारीचं पीठ घेतले, त्याच वाटीनं 1 वाटी पिठासाठी 1.25 वाटी पाणी घालायचं. 1 वाटी आणि वरती हे 1.25 वाटी. पाण्याला छानसं उकळी येऊ द्यायचं. उकळी येत असताना त्यामध्ये आपण हे पापडखार, ओवा, तीळ, हिंगपूड आणि चवीनुसार मीठ याला छानशी उकळी येऊ द्यायचं. हे बघा, पाण्याला छानशी उकळी आली. छानसं एकदा हलवून घ्यायचं आणि त्यामध्ये हे पीठ थोडं थोडंसं घालून हलवत राहायचं. आता ह्या स्टेजला गॅस एकदम बारीक करायचा. आणि हे रवीला लागलेलं हे सगळं काढून घ्यायचं आणि एकदम बारीक गॅसवरती हे 3 ते 4 मिनिटं त्याला छानसं वाफ येऊ द्यायचं. 3 ते 4 मिनिटं झालेत. हे बघा, झाकण काढायचं.
छानसं शिजलंय. सगळं मिश्रण छान एकत्र करायचं. छान असं गोळा होऊ लागलाय. हा तयार झालेला गोळा आपण लगेच मळायला घ्यायचा आहे. प्लॅस्टिकची पिशवी किंवा प्लॅस्टिकची पिशवी वापरायची नसेल तर कॉटनचं कापड घ्यायचं आणि त्यामध्ये हा गोळा घालून घ्यायचा आहे. आणि छानसं हाताने रगडून हे मळून घ्यायचं. पटकन मळलं जातं. जेवढं छान मळणी होईल तितकं आपले पापड छान तयार होतात. एक 2 ते 3 मिनिटं छानसं मळून घ्यायचं. हे असं 2 ते 3 मिनिटं रगडून मळल्यानंतर हे बघा गोळा किती मऊ तयार झालाय. त्यातलं थोडंसं काढून बघायचं. हे बघा किती मऊ आणि छान छान गोळा पण होऊ लागलाय हाताने, म्हणजे आपलं कणिक छान मळलं गेलंय. आपण आता यापासून पापड करायचं आहे. तोपर्यंत हे थोडा वेळ प्लॅस्टिकमध्येच राहू द्यायचं. वरती ठेवल्यावर ते लगेच कोरडं होऊ शकतं. मळून घेतलेल्या कणकेतलं थोडंसं कणिक काढून घ्यायचं. शिल्लक राहिलेलं प्लॅस्टिकमध्येच ठेवायचं. कणिक जास्त मोठं घ्यायचं नाही, थोडंसं छोटंच घ्यायचं, कारण हे पापड तळल्यानंतर खूप फुलतात आणि कढईत मावले पाहिजेत. हे बघा हाताने छानसं घोटून घ्यायचं. या पद्धतीचा हा असा गोळा झाल्यानंतर एक प्लेन प्लॅस्टिकची पिशवी घ्यायची आणि त्यावरती हा असा गोळा ठेवायचा. प्लॅस्टिकची दुसरी बाजू त्यावरती घालायची आणि अशी एक ताटली घेऊन त्यावरती हलका दाब द्यायचा. हे बघा हे छानसं आकार आला त्याला. आता आपण हे लाटून घ्यायचंय. प्लॅस्टिकच फिरवायचं म्हणजे सगळी बाजू छानशी लाटली जाते आणि आपल्या हातालाही चिकटत नाही. आणि शक्यतो हे पापड पातळ लाटायचं. हे बघा सगळी बाजू छान समान झाली आहे. या पद्धतीनं लाटून घेतल्यानंतर ची वरची बाजू प्लॅस्टिकची एक बाजू काढून घ्यायचं आणि हे तयार झालेलं पापड प्लेन एक प्लॅस्टिक पसरून घ्यायचं, त्यावरती हे पापड अलगद घालायचे.
हळूवार हे प्लॅस्टिक काढून घ्यायचं. या पद्धतीनं हे असे पापड आपण करून घ्यायचे. या पद्धतीनं हे असे पापड लाटून पंख्याखाली वाळवायला ठेवून द्यायचं. छान सुकतात, 1 ते 2 दिवसात सुकतात. बघा, आपले पापड वाळून तयार आहेत. एक दिवस पंख्याखाली वाळवल्यानंतर आणि 1 तास उन्हात ठेवल्यानंतर हे पापड असे छान वाळले गेलेत. एवढ्या पिठामध्ये 20 पापड तयार झालेले आहेत, मध्यम आकाराचे. आपण हे वर्षभर जर हे पापड ठेवून खायचं असेल तर त्याला 2 दिवस पंख्याखाली छान वाळवा आणि 1 तासासाठी उन्हात वाळवून घ्या. पूर्ण पसरून घालायचं. त्यानंतर ते पूर्ण थंड करून एका प्लॅस्टिकच्या पिशवीत भरून एअरटाईट डब्यात ठेवा. वर्षभर छान टिकतात, त्याला कीड वगैरे लागत नाही. जर तुमच्याकडे ऊन नसेल तर 2 ते 3 दिवस ते पंख्याखाली छान सुकू द्या. त्यानंतरच तुम्ही ते डब्यात भरून ठेवू शकता. हे पापड तळून किंवा भाजून खाऊ शकतो. जर भाजून खायचं असेल तर 8 ते 15 दिवस त्याला छान मुरू द्यायचं आणि त्यानंतर तुम्ही ते भाजून खाऊ शकता. तळायचं असेल तर मात्र लगेच आपण तळून घेऊ शकतो. कढईमध्ये तेल तापलेलं आहे, त्यामध्ये हे पापड सोडूया. हे बघा किती लगेच छान फुलतात. या पद्धतीचं हे पापड तयार होतात, एकदम दुप्पट तिप्पट फुलणारे. तळण्यापूर्वी हे पापड एवढं आहे, तळल्यानंतर हे एवढं झालेलं आहे, अगदी दुप्पट तिप्पट फुलणारं आणि एकदम खुसखुशीत. तुम्हाला हे पापड मोडून दाखवते. हे बघा किती छान तयार झाले, अजिबात तेलकट नाही. तुम्ही या पद्धतीनं ज्वारीचे पापड करून पहा आणि त्याच्या प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि अजून तुम्ही Shidori या चॅनेलला सबस्क्राईब केला नसाल तर प्लीज सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू अशा साध्या आणि सोप्या रेसिपीसोबत.